नमस्कार मित्रांनो, इशू ईशान इस 5764 ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्याप्रमाणेच आज पण आपण मळ्यात आलेलो आहोत. इशू ईशान हे मामाच्या घरी गेले असल्यामुळे सध्या मीच ब्लॉग बनवत आहे. बघू शकता मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे, हे फुलांचं झाड आहे, तसेच हे पेरूचं झाड आहे. ही वांग्याची झाडे आहेत आणि ही पपईची झाडे आहेत. बघू शकता किती छान पपया लागलेल्या आहे याला आणि पिकल्या पण आहे. मित्रांनो, आज पाऊस येईल असं वाटतंय. वातावरण बघू शकता तुम्ही. पाऊसमय वातावरण तयार झालेलं आहे. खूप जोरात पाऊस येईल असं वाटतंय. बघा कशी हिरवीगार शेती आहे. फ्लावरची रोपे लावलेली आहेत. बघू शकता तुम्ही निसर्गाचं हे रौद्र रूप. खूप जोरात पाऊस येईल. आज सूर्यदेवाचं दर्शन झालेलं नाहीये. ही बघा मित्रांनो फ्लावर. अजून फ्लावरला फ्लावर नाही आलेले आहे, तर लवकरच फ्लावरला फ्लावर आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. ही आमची छानशी शेती आहे मित्रांनो. बघू शकता, शेतीच्या शेजारी सोनकुल ॲग्रो म्हणून कंपनी आहे, तिथे सर्व शेती औषधे मिळतात.